नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील विविध प्रश्नांसाठी shivesena जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांची जिल्हाधिकारी यांची भेट. परंडा नगर परिषदेचा मनमानी कारभार, दर्गा रस्ता अरुंद करून फुटपाथ केला मोठा. नगर परिषदमधील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचा पगार 8 महिन्यांपासून थकला, कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ, थकीत पगार तात्काळ देण्यात यावा, shivesena जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी.
रस्त्याचा जर विषय तुम्ही बघितला तर हजरत ख्वाजा बदरुद्दीन साहेबाच्या दर्ग्याकडे जाणारा जो रोड आहे तो जवळपास 10 फुटाचा रोड झाला आणि 20 फुटाचा तिथं फुटपाथ झाला आहे. असं अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच घटना झाली नसेल की बाबा 10 फुटाचा रोड आणि 20 फुटाचा फुटपाथ. म्हणजे परंडा नगरपालिकेने सर्व मनमानी कारभार लावलेला आहे.
आमचा 8 महिन्याचा पगार थकली.
8 महिन्याचा?
हा.
आमचा पगारीचा विषय होता तर आमच्या 1 मार्च 2022 मधले पगार 8 महिन्याचे पगार आमचा राहिलेला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील विविध प्रश्नांसाठी shivesena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी कार्यकर्त्यांसह बुधवार दिनांक 3 जुलै रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. परंडा नगर परिषदेचा मनमानी कारभार सुरू असून शहरात ख्वाजा बदरुद्दीन दर्गा रस्ता काम अत्यंत अरुंद करून फुटपाथ मात्र मोठे केले आहे. तसेच देवगाव रोडवरील खाजगी राधानगरमधील खाजगी प्लॉटिंगमध्ये रस्ता मजबूतीकरण, गटारी व पाईपलाईन करण्यात आली आहे. तर जामगाव रोडवर नगर परिषदेच्या हद्दीबाहेर गटार बांधकाम करून 1 कोटी खर्च करून निधीचा दुरुपयोग करण्यात आला आहे. तसेच मुंगशी रोड व काशिमबाग येथे 55 लाख रुपये खर्च करून सार्वजनिक शौचालय बांधण्यात आलं, मात्र त्याचा उपयोग होत नाही. तरी या कामाची पाहणी करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. तसेच परंडा नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांचे 8 महिन्याचे पगार थकीत असल्यानं गरीब कामगारांवर उपासमारीची वेळ आल्याने त्यांचे थकीत पगार देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच कोरोना काळात मयत झालेल्या व्यक्तीचे अंत्यविधी केलेले थकीत 1,92,000 बिल नगर परिषदेने दिले नसल्याने थकीत बिल देण्यात यावे, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा ठेकेदार सत्तार पठाण यांनी दिला आहे. यावेळी माजी उपनगर अध्यक्ष इस्माईल कुरेशी, परंडा शहर प्रमुख रईस मुजावर, डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेवक मकरंद जोशी, इरफान शेख, प्रशांत गायकवाड व नगर परिषदेचे कंत्राटी कामगार उपस्थित होते.
रस्त्याचा जर विषय तुम्ही बघितला तर हजरत ख्वाजा बदरुद्दीन साहेबाच्या दर्ग्याकडे जाणारा जो रोड आहे तो जवळपास 10 फुटाचा रोड झाला आणि 20 फुटाचा तिथं फुटपाथ झाला आहे. असं अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच घटना झाली नसेल की बाबा 10 फुटाचा रोड आणि 20 फुटाचा फुटपाथ. म्हणजे परंडा नगरपालिकेने सर्व मनमानी कारभार लावलेला आहे.
कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलो. जवळपास 2022 मधल्या 8 महिन्याच्या, 2023 मधल्या 4 महिन्याच्या पगारी परंडा नगर परिषदेच्या गुत्तेदारांना केलेल्या नाहीयेत. तर त्या संबंधित आम्ही परंडा नगरपालिकेच्या सीओला देखील भेटलो होतो की ह्या प्रकरणात लक्ष घालून गोरगरीब लोकांचे जे हाल चालू आहेत ते थांबवा. परंतु त्या संबंधी त्यांनी कुठलंही लक्ष घातलं नाही. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो होतो. कलेक्टर साहेबांना आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे की ह्या लोकांच्या लवकरात लवकर पगारीचा विषय मार्गी लावा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन ह्या लोकांना घेऊन करावं लागेल.
तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव अतुल सुखदेव सोनवणे, राहणार परांडा तालुका, जिल्हा धाराशिव.
बरं, काय विषय आहे तुमचा?
आमचा पगारीचा विषय होता, तर आमच्या 1 मार्च 2022 मधले पगार, 8 महिन्याचे पगार आमचा राहिलेला आहे. धनाजी शिंदे हा ठेकेदार असून त्यांनी आमचा आतापर्यंत दिलेला नाही पगार.
त्याचा ठेका कधी संपलाय त्याचा?
त्याचा ठेका संपलेला आहे ऑक्टोबरमध्ये 2022.
आता ठेकेदार कोण आहे आता दुसरा आहे?
आता ठेकेदार जो आहे तो पुण्याचा आहे, विकास गायकवाड म्हणून. ते आता सुरू झालेला आहे, 3 महिने झाले त्यांचे. आणि ह्याच्या अगोदर एक नागराळ म्हणून ठेकेदार होता नांदेडचा, त्याच्याकडे आमचे 3 महिने 19 दिवसाचं पेमेंट राहिलेलं आहे. तर आतापर्यंत त्यांनी आम्हाला काय अदा केलेलं नाही. तर आता 2 वर्ष होऊन गेले ते पेमेंटला आमच्या, तरी आतापर्यंत त्यांनी काय दिलेलं नाही आम्हाला. त्या संदर्भात आम्ही इथं रणजितदादा पाटील ह्यांच्या संगती इथं कलेक्टर साहेबांना भेटायसाठी आलेलो होतो.
काय मागणी केली आहे?
तर आम्ही त्यांच्या संग मागणी केली की लवकरात लवकर आमचं पेमेंट निघण्यात यावं, असे दादांनी मागणी केलेली आहे.
आमचा 8 महिन्याचा पगार थकली.
8 महिन्याचा?
हा.
शिव मॅडम कडे गेलता का?
हा, गेलतो ना.
काय म्हणले शिव मॅडम?
ते मॅडम बघू म्हणले, बघू म्हणले. हा,
काय ध्यान देत नाही, काय नाही.
बघू म्हणले, मी तुम्ही करा म्हणजे 8 दिवस थांबा.
तुमचे पैसे काढून देत नाही म्हणले का?
नाही नाही, काढून नाही, बघू म्हणजे 8 दिवस तुम्ही बघा म्हणजे सावकाश करून.
कोरोनाच्या आधीपासून काम
हा, लय करोनात काम कष्ट केले आम्ही लय.
कोरोनाचे कपडे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.